जय शिवराय मित्रांनो, हा लाईव्ह आहे अठ्ठावीस ऑक्टोबर संध्याकाळचा. तर मित्रांनो, पावसाची तुम्हाला सर्व माहिती मिळालीच आहे, पण आजची रात्र जी आहे ती मराठवाड्यासाठी संततधार, अधूनमधून जोरदार सटकारे, तर अशा काही जिल्ह्यांना मुसळधार देखील पाऊस पडू शकतो. कारण की आत्ता काही तासापूर्वी जे काही चक्रीवादळ बंगालच्या उपसागरात होतं मोक्षा नावाचं, ते चक्रीवादळ येऊन लँडफॉल झालेलं आहे, म्हणजे येऊन धडकलेलं आहे सरळ सरळ भाषेमध्ये. तर ह्या पावसाची तीव्रता तेलंगणा, तमिळनाडू आणि कर्नाटक अशा अनेक भागांमध्ये छत्तीसगडसह रात्रभर पाण्याची राहणार आहे. त्यामुळे काही काळजी तुम्हाला घ्यावीच लागणार आहे. तर सध्या हा पाऊस नांदेड जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी धुवाधार तर काही ठिकाणी झडीसारखा बरसतोय. तर लातूर, नांदेड आणि यवतमाळ तसेच पूर्व विदर्भ आणि मराठवाड्यात सर्वत्र रात्री मध्यरात्री पाण्याचा जोर हा रात्रभर टीप रिमझिम किंवा दमदार काही ठिकाणी जोरदार देखील आजच्या अठ्ठावीस तारखेच्या मध्यरात्री राहणार आहे. तर हीच परिस्थिती दक्षिण महाराष्ट्रात सोलापूर, सांगलीपर्यंत पहाटेपर्यंत मजल देखील मारू शकते. आणि एकोणतीस ऑक्टोबर कशी जाईल हे तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे, पण ह्या शॉर्टकट व्हिडिओमध्ये पूर्ण आढावा सांगतो. तर मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांना आज रात्रीपर्यंत तर काही ठिकाणी सकाळपर्यंत पाणी चांगलाच वाढणार आहे. त्यामध्ये विदर्भातला नागपूर, अकोला, अमरावती, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, वर्धा, त्याचबरोबर बुलढाणा जिल्हा, जळगावपर्यंत तर मजल आहेच. तर नंतर बेरात्री म्हणजे पहाटेपर्यंत याचा प्रभाव अहिल्यानगर, काही ठिकाणी मध्यरात्री देखील राहू शकतो. बीड जिल्हा पण याच्यामध्ये समाविष्ट आहे. परभणी देखील सर्वत्र पाऊस होणार आहे, कारण की आता जे मोक्षा चक्रीवादळ आहे ते लँडफॉल होऊन त्याचा प्रभाव आता चार ते पाच राज्यांना पडतो आहे आणि त्याचा प्रभाव महाराष्ट्रावरती देखील साहजिकच झालेला सुद्धा आहे. तर उद्याची एकोणतीस ऑक्टोबर पूर्णपणे पावसाच्या रडारवरती येते, त्यामध्ये मराठवाड्यात सूर्यदर्शन होणार नाहीये आणि अहिल्यानगर, कडाष्टी, सोलापूर, पंढरपूर, धाराशिव पट्ट्यापर्यंत याची मजल सर्वत्र असणार आहे. यावेळी पाऊस जो येतो ह्या एक दोन दिवसाचा म्हणजे आजच्या अठ्ठावीसच्या संध्याकाळचा आणि एकोणतीस ऑक्टोबरचा हा सर्व दूर असणार आहे, एकही गाव सोडणार नाहीये. त्यामध्ये कमी का होईना किंवा जास्त का होईना हा पाऊस असणार आहे. येथे चोवीस तास राज्यात पावसाची परिस्थिती गंभीर देखील राहू शकते. उद्या एकोणतीस ऑक्टोबरला संध्याकाळपर्यंत छत्रपती संभाजीनगर आजही आहे, उद्या सुद्धा दुपारनंतर हजेरी चांगलीच लावणार आहे. काही ठिकाणी सकाळी पहाटे देखील असणार आहे. खानदेश, धुळे परिसर, जळगाव परिसर, नाशिक क्षेत्रातही भाग बदलत पद्धतीचा असेल अशा प्रकारची परिस्थिती आहे. ॲक्च्युअल वारंवार विचारला जाणारा प्रश्न आणि दोघा तिघांनी अशा फोन केले मला की काही जण सांगतायत आता हा पाऊस शेवटचा असेल एकोणतीस तारखेचा. नाही, हा पाऊस शेवटचा नाहीये. पावसाळी वातावरण किंवा पावसाचं प्रमाण काही दहा जिल्ह्यांना, पाच जिल्ह्यांना का होईना चार नोव्हेंबर पर्यंत तरी चालत राहील, ही गोष्ट ध्यानात ठेवा. मला काय हौस नाही पावसाची, पण जे होणार आहे त्याबद्दल मी तुम्हाला सत्य सांगण्याचा प्रयत्न करतोय.
ढगाळलेलं खराब वातावरण हे चार पाच नोव्हेंबरपर्यंत आहे आणि त्यानंतरच सहा सात नोव्हेंबरला महाराष्ट्रामध्ये थंडी होऊन वातावरण मोकळं व्हायला सुरुवात होईल. थंडीसुद्धा खूप चांगली आहे. दिवसाचं टेम्परेचरसुद्धा बऱ्यापैकी कमी होते, झाडाची सावली देखील थंड लागू लागेल. अशी परिस्थिती सहा नोव्हेंबर आणि सात नोव्हेंबरच्या पुढे आहे. मग पाऊस तर चारच नोव्हेंबरपर्यंत आहे, मग थंडी सहा सात नोव्हेंबर का? कारण की चार नोव्हेंबर ऐवजी पाच सहा तारखेपर्यंत ही ढगाळलेली परिस्थिती महाराष्ट्रामध्ये राहू शकते, हे तुम्हाला वारंवार सांगतोय. आणि त्यामुळेच आपला फॉलो करणारा वर्ग दीड लाखाचा टप्पा काल रात्रीच पूर्ण झालेला आहे, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतोय जो विश्वास माझ्यावरती ठेवलाय. उद्या एकोणतीस तारखेचा पाऊस विजांच्या कडकडाटामध्ये मोठ्याच्या मोठ्या ढगांच्या फळ्या निघून पडणार आहे. त्यामुळे हा पाऊस एकोणतीस तारखेला आणखीन तीव्र होणार आहे. त्यामध्ये यवतमाळ, हिंगोली, परभणी, त्याचबरोबर जालना परिसर, छत्रपती संभाजीनगर, बीड जिल्हा, नांदेड पट्टे, गेवराई वगैरे, माजलगाव, लातूर हे सगळे भाग आज आणि उद्या चांगला संध्याकाळपर्यंत पाऊस होणार आहे. मराठवाड्यात आणि विदर्भात सारखीच व्याप्ती असेल. मराठवाड्यात अनेक ठिकाणी मेघगर्जनेचा पाऊस देखील पडेल. पश्चिम महाराष्ट्राची व्याप्ती साठ साठ पासष्ट आहे पण आहेच, पण मराठवाड्याची आणि विदर्भाची व्याप्ती ही पंच्याण्णव टक्क्यावरती जाते, तर विदर्भ मराठवाड्याची व्याप्ती ही जवळपास अठ्ठ्याण्णव टक्के म्हणजे एका रात्रीत आणि एका दिवसात संपूर्ण मराठवाडा कव्हर करेल अशी पद्धत आहे. भलेही पेंडवलत्यापासून तर धुवाधारपर्यंत किंवा ढगफुटी सदृश्यपर्यंत ही या पावसाची मजल ह्या येत्या अठ्ठेचाळीस तासात आहे. तर सगळ्या गोष्टी तुम्हाला समजल्या असतील तर चॅनलला नक्की फॉलो करत जा आणि जिथे जिथे हा व्हिडिओ पाहिला आपण त्याच्यावरती तारखा देखील घेत जा. मित्रांनो, तुम्हाला थंडीबद्दल समजले, पाऊस किती दिवस राहील हे पण समजले. तर आता विशेषतः दक्षिण महाराष्ट्रातील कोल्हापूर वगैरे भागांना सुद्धा ह्या चोवीस तासात पाणी आहे. सातारा, पुणे कमी अधिक प्रमाणात काही काही ठिकाणी पडत राहील, पण व्याप्तीचा विषय मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रातील अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव, धुळे, नंदुरबार, शहाद्यापर्यंत. त्याचबरोबर नंदुरबारचा तरी कमी आम्ही अधिक प्रमाणात ॲव्हरेज राहील, पण मराठवाड्याचा आणि विदर्भाचं जे काही क्लाउड कव्हरिंग एरिया आहे तो एकशे एक टक्क्यावरती जातोय, पण पावसाचं प्रमाण मात्र नव्याण्णव पॉईंट किंवा अठ्ठ्याण्णव टक्क्यावरती तरी पोहोचतं आहे. त्यामुळे हिंगोलीमध्ये काही सोडलेले भाग देखील ह्या चोवीस तासात ते कव्हर होतील. जे काही सोडलेले भाग होते ह्या दोन चार दिवसामध्ये ते ह्या आजच्या आणि रात्रीमध्ये आणि उद्याच्या चोवीस तासामध्ये ते नक्की कंप्लीट होतील. पाऊस चार नोव्हेंबरपर्यंत आहे. कधी कमी झाल्यासारखे वाटेल, कधी आभाळ येईल, पण अशा प्रकारे आहे. तो कोणत्या तारखेला कसा राहील हे आपण साडेसातच्या लाईव्हमध्ये फेसबुकमध्ये हजर राहा. जय शिवराय, धन्यवाद.